मोठी बातमी, राज ठाकरे आताच matoshree वर उद्धव ठाकरे यांना अमित ठाकरे यांच्या लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी पोहोचले आहेत. अमित ठाकरे यांच्या लग्नाच्या पत्रिका देऊन आग्रहाचं निमंत्रण राज ठाकरे यांनी matoshree वर दिलेलं आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी, राज ठाकरे matoshree वर पोहोचले, त्यांनी उद्धव ठाकरे यांना अमित ठाकरे यांच्या लग्नाचं निमंत्रण दिलंय. अमित ठाकरे यांचं लग्न होणार आहे आणि त्यासाठी राज ठाकरे सध्या पत्रिका देत आहेत. मोठा भाऊ म्हणून उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांनी हे निमंत्रण दिलेलं आहे. यापूर्वी देखील घरगुती कार्यक्रमांमध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे यांचे घरगुती संबंध नेहमीच समोर आले होते. राजकीय कितीही टीका होत असली तरी घरगुती ज्यावेळेला कार्यक्रम असतात त्यावेळेला दोन्ही भाऊ एकत्र येतात हे नेहमीच आपल्याला पाहायला मिळाले. आपण अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक, राज ठाकरे आज matoshree वर पोहोचले होते निमंत्रण देण्यासाठी, कशा प्रकारचं स्वागत त्यांचं matoshree वर झालंय, काय माहिती मिळते आपल्याला?
निखिल, आपण जर पाहिलं तर हे दोन्ही भाव जे आहेत ते राजकारणापलीकडे कार्यक्रम असेल किंवा कोणी आजारी असेल तर नेहमीच एकमेकाला मदत करताना पाहायला मिळाले. या अगोदर उद्धव ठाकरे सुद्धा आजारी होते तेव्हा स्वतः राज ठाकरे जे आहेत ते त्यांना पाहण्यासाठी गेले होते किंवा गाडीनी त्यांना घरापर्यंत सोडलं होतं. आज राज ठाकरे जे आहेत ते स्वतः matoshree वर पोहोचले होते. त्यांच्या मुलाचं लग्न आहे, त्या लग्नाची पत्रिका, निमंत्रण पत्रिका देण्यासाठी ते स्वतः गेले होते. आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे सुद्धा राज ठाकरेंना बाहेर matoshree बाहेर सोडण्यासाठी स्वतः आले होते. हस्तांदोलन सुद्धा स्वतःने केलेलं आहे. त्यामुळे साहजिकच आहे दोन दोघांचे राजकारणाचे मार्ग जे आहेत ते वेगळे जरी असले तरी कौटुंबिक आपण जर पाहिलं तर ते एकत्रच आहेत किंवा एकमेकाच्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहताना आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळाले आहेत. निखिल,
नक्कीच विनायक, आणि घरगुती कार्यक्रमांमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे त्यांचे संपूर्ण कुटुंबीय नेहमी सहभागी होत असतं. मात्र दोन भाऊ जेव्हा भेटतात त्यावेळेला मराठी माणसाची आशा पल्लवित होते की हे दोघेही एकत्र येतील का?
साहजिकच पुन्हा एकदा तोच मुद्दा निखिला, कारण का अशा प्रकारे कार्यक्रमाला जर दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर मग ते राजकारणात एकत्र का येत नाहीत अशी मुद्दा जो आहे तो प्रत्येकाला उपस्थित होताना मनात कुठेतरी प्रत्येकालाच भावना येते. त्यामुळे अजूनही त्यांच्या दोन्ही दोघांच्या वाटा ज्या आहेत दोन्ही पक्षाच्या त्या वेगळ्याच अजून आहेत. त्यामुळे ते भविष्यात तरी अशा प्रकारे कार्यक्रमाला एकत्र आल्यानंतर भविष्यात राजकारणात एकत्र येतील का अशी चर्चा सुद्धा अनेक वेळा रंगताना पाहायला मिळते. निखिला.
नक्कीच, धन्यवाद विनायक एकूणच माहितीबद्दल. राज ठाकरे अमित ठाकरे यांच्या लग्नाची निमंत्रण पत्रिका घेऊन matoshree वर पोहोचले होते. त्यानंतर उद्धव ठाकरे राज ठाकरे यांना बाहेरपर्यंत सोडण्यासाठी इथे आले होते. दोघांच्याही चेहऱ्यावर हास्य या ठिकाणी दिसते. घरगुती कार्यक्रमांमध्ये दोघे बंधू नेहमी सहभागी होताना दिसत असतात.